बदलली जाऊ शकते आणि त्यामुळं इथं या घटकेला मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांची ही जी गर्दी आहे ती वाढलेली आहे. गेले दोन दिवस तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय, कुठेतरी निर्णय घ्यायला उशीर झाला असं वाटतंय?
तिसरा दिवस दादा आमचा हा आंदोलन करण्याचा. सहा विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. एका विद्यार्थ्यांना आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, तरी सरकार कोणताही पॉझिटिव्ह डिसिजन घेत नाही. सरकार इतका का वेळ लागत आहे, आयोग इतका का वेळ लावत आहे, हेच मला विचारायचं आहे. एक मिनिटाचा डिसिजन आहे हो, एक परीक्षा पुढे ढकलायला किती वेळ लागणार आहे?
तुम्ही एमपीएससीची परीक्षा देता, तर एकूण आयोगाच्या या कारभाराबद्दल अनेकदा विद्यार्थी त्यांच्या विरोधातलं मत व्यक्त करतात, पण आयोगाची कुठेतरी स्वायत्तता आहे अशी दुसरी बाजू मांडली जाते.
नाही, शंभर टक्के आयोगाची स्वायत्तता आहे आणि त्याचा सन्मान करायला पाहिजे, कारण की आम्ही पण भविष्यात प्रशासनात अधिकारी म्हणून जाणार आहेत. परंतु जर आयोगाला माहित होतं की आयबीपीएसची परीक्षा ही पंचवीस ऑगस्टला होणार आहे, मग त्या दिवशी राज्यसेवेची परीक्षा का ठेवली? आणि इतक्या दिवसापासून कृषीची पदं ऍड करा म्हणून मागणी होत होती, जर ती पदं ऍड केली असती तर आज एवढा विरोधाला सामना त्यांना व्हावाच लागला असता. कुठेतरी आयोगाचं दुटप्पी धोरणच या गोष्टीला कारणीभूत आहे की आज ही परिस्थिती निर्माण झाली. आधीच निर्णय घेतला असता तर ही वेळ आली नसती.
आमच्या मुळात तीन मागण्या आहेत. राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये दोनशे अठ्ठावन्न जागा ऍड होऊन परीक्षा पुढे गेली पाहिजे. दुसरी म्हणजे कंबाईन ग्रुप बी ग ग्रुप सी पंधरा हजार जागेची ऍड आली पाहिजे. आणि तिसरी म्हणजे राज्यसेवेच्या ऍडमध्ये दीड हजार जागांची वाढ झालीच पाहिजे. ह्याचं नोटिफिकेशन येईपर्यंत इथला एकही विद्यार्थी इथून हलणार नाही.
आता यांनी सांगितलं ही एक मागणी होती पंचवीस तारखेपर्यंत पंचवीसची जी परीक्षा पुढे ढकलण्याची, पण हळूहळू अनेक मागण्या पुढे यायला लागली.
अनेक मागण्या पुढे येण्याचं कारणच एवढं आहे की लोक लोकसेवा आयोग आहे आणि सरकार आहे यामध्ये खऱ्या अर्थानं समन्वय राहिलेला नाही. एवढी सगळी तरुणाई रस्त्यावरती आल्यानंतर सुद्धा शासनाला असेल किंवा आयोगाला असेल कुठेतरी मार्ग काढता येत नाही. एवढी मोठी असंतोषाची लाट या तरुणामध्ये उसळलेली आहे. सरकारने आणि आयोगाने लवकरात लवकर नोटिफिकेशन काढून विद्यार्थ्यांना न्याय देणं अपेक्षित असताना कुठेतरी यामध्ये वेगळ्या भूमिका सरकार मांडते की काय अशी खऱ्या अर्थानं लोकांमध्ये संभ्रमाची भावना निर्माण झालेली आहे.
म्हणजे मागण्या म्हणजे काय काय आहेत नक्की, कारण आता ही एक मागणी तर झाली.
मागण्या काय आहेत नेमकं? एमपीएससी आणि आयबीपीएस ची एक्झाम एकाच दिवशी आलेली आहे आणि शासनाने ज्या दोनशे अठ्ठावन्न कृषी